श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिराच्या 41व्या वर्धापन दिनानिमित्त संगीत महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. नू.म.वि. प्रशालेच्या प्रांगणात पार पडलेल्या या महोत्सवाची सुरुवात प्रसिद्ध वादक शिवमणी, रुना रिजवी शिवमणी, पंडित रविचारी आणि सहकाऱ्यांच्या पुष्पांजली मैफलीने झाली. त्यांच्या वाद्यवादनाने रसिक मंत्रमुग्ध झाले. महोत्सवाचे उद्घाटन पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पद्मश्री शिवमणी यांच्या हस्ते झाले. यावेळी परिमंडळ 1चे पोलीस उपायुक्त संदीप सिंग गिल, ट्रस्टचे अध्यक्ष सुनील रासने, उपाध्यक्ष माणिक चव्हाण, कोषाध्यक्ष महेश सूर्यवंशी, सरचिटणीस व आमदार हेमंत रासने, सरचिटणीस अमोल केदारी, उत्सव प्रमुख अक्षय गोडसे, सुवर्णयुग तरुण मंडळाचे अध्यक्ष प्रकाश चव्हाण यांसह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. हा संगीत महोत्सव 3 एप्रिलपर्यंत चालणार असून महाराष्ट्रातील तसेच देशभरातील प्रसिद्ध कलाकार आपल्या सादरीकरणाने रसिकांना आनंदित करणार आहेत. प्रवेश विनामूल्य असून पुणेकरांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन करण्यात आले आहे.
पुणेकरांना गुढीपाडवाची हार्दिक शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने आमचे आज सकाळी दिवस सुरुवात झाली. मला दगडूशेठ गणपतीमध्ये अभिषेक आणि पूजा करायची संधी मिळाली. संध्याकाळी इतके चांगला भव्य संगीत उत्सवात भाग घेण्याची संधी मिळाली. मी सर्व आयोजकांचे हार्दिक धन्यवाद देतो आणि आपण आणि आम्ही सगळे मिळून शहरात आणखी शांततेत करू. कायदा सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी जे जनताचे सहकार्य नेहमी आम्हाला भेटत असते त्याबद्दल आपल्या सर्वांचे अभिनंदन.
समृद्धीचं, समाधानाचं हे येणारं वर्ष जावो, आपल्याला जावो, आपल्या शहराला जावो, आपल्या राज्याला जावो, आपल्या देशाला जावो. या येणाऱ्या काळामध्ये आपल्या सर्वांकडे सुख, समृद्धी, समाधान लाभावं. गेली 41 वर्ष 2 एप्रिल 1984ला आपल्या गणपती बाप्पाच्या मंदिराची स्थापना आपल्या आता ज्या ठिकाणी मंदिर आहे त्या ठिकाणी झाली आणि त्याचं औचित्य साधून जो 14 विद्या आणि 64 कलेचा अधिपती आहे त्या गणपती बाप्पाच्या मंदिराच्या वर्धापन दिनानिमित्तापासून आपण 41 वर्ष सातत्याने सर्व रसिकांना ही संगीताची सेवा ही ट्रस्टच्या माध्यमातून आपल्याकरता उपलब्ध करून दिली गेलेली आहे. 132-35 वर्षाचा हा उत्सव जगाच्या नकाशावर गेला आहे. त्याच्यात कार्यकर्त्यांचं असणारं योगदान असेल, प्रशासनाचं त्याला असणारं सहकार्य असेल आणि आपल्या सगळ्यांची असणारी दाद असेल, या सगळ्यामुळे आज जगाच्या नकाशावर पुण्याची जी सांस्कृतिक राजधानी म्हणून ओळख आहे त्याच्यात गणेश मंडळांच्या केलेल्या कार्याचा सिंहाचा वाटा आहे हे आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आपण आज 41 वर्ष हा जो उपक्रम संगीत साधनेचा ट्रस्टच्या माध्यमातून केला जातो त्याला हजारोंच्या संख्येने आपण उपस्थित राहता, असाच आशीर्वाद यापुढील काळात ट्रस्टच्या मागे आपला राहील अशी अपेक्षा व्यक्त.